शंकरराव मोहिते महाविद्यालय राज्यशास्त्र विभागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतीय राजकीय विचारवंत किंवा मध्ययुगीन भारतीय राजकीय विचार या आपल्या अभ्यासक्रमामध्ये आपण राजाराम मोहन राय यांच्या विचारांची भूमिका तपासत आहोत किंवा त्याच्याबाबतची चर्चा करीत आहोत. राजाराम मोहन राय यांचे सामाजिक विचार, त्यांचे राजकीय विचार याबद्दलची भूमिका आपण पाठीमागच्या लेक्चर सिरीजमध्ये तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आज या लेक्चरमध्ये राजाराम मोहन राय यांचे स्वातंत्र्यविषयक विचार आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्याबाबतची भूमिका आपल्याला जाणून घ्यायची आहे. मग स्वातंत्र्य नेमकं कसं असावं, कशा पद्धतीचं असावं आणि कोणकोणत्या बाबतीमध्ये असावं याबद्दलची सविस्तर भूमिका आपण या आजच्या या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. शंकरराव मोहिते महाविद्यालय अकलूज राज्यशास्त्र विभाग, मी डॉक्टर Vishwanath महादेव Awad आपणा सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. राजाराम मोहन राय यांच्या स्वातंत्र्यविषयक विचारामध्ये आपल्याला प्रामुख्यानं काही महत्त्वाचे मुद्दे तपासावे लागतील किंवा त्याच्याबाबत चर्चा करावी लागेल. राजाराम मोहन राय म्हणतात, प्रस्तावनेमध्ये सांगतायत की व्यक्तिविकासासाठी नागरिकांना अधिकारांची गरज असते, त्याला हक्क असं म्हटलं गेलेलं आहे. व्यक्तीच्या अंगच्या गुणाचा विकास करायचा असेल तर त्याला अधिकार मिळाले पाहिजेत आणि त्या अधिकारांच्या माध्यमातूनच मग स्वातंत्र्यविषयक अधिकार त्याला जास्तीच्या स्वरूपामध्ये दिले जातील. म्हणून व्यक्तिविकास करायचा असेल, मित्रांनो, समाज विकासासाठी व्यक्तिविकास गरजेचा असतो आणि व्यक्तिविकासासाठी नागरिकांना मूलभूत अधिकार गरजेचे असतात. आणि म्हणून राजाराम मोहन राय म्हणतात की नागरिकांना अधिकारांची म्हणजेच हक्काची गरज असते आणि ते हक्क मग ते समतेचा अधिकार असेल, स्वातंत्र्याचा असेल, शोषणाविरुद्धचा असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार त्याला दिले गेले पाहिजेत. हजारो वर्षाच्या परंपरेनं घातलेल्या ज्या काही रूढी परंपरा आहेत, त्याची बंधन आहेत, ही कुठंतरी कमी करायची असतील तर नागरिकांना जास्तीच्या हक्काची गरज आहे असं ते सुरुवातीला स्पष्ट करतात. दुसरा मुद्दा राजाराम मोहन राय सांगतात की जे अधिकार ब्रिटिशांना या देशात होते, भारतात होते, तेच अधिकार या देशातल्या भारतीयांना दिले गेले पाहिजेत. मुठभर इंग्रजांनी या देशात राज्यकारभार करत असताना जी काही भूमिका घेतली आणि आमचे सगळे अधिकार हिरावून घेतले आणि आम्हाला पारतंत्र्यात टाकलं. राजाराम मोहन राय या ठिकाणी सांगतात की व्यक्तिविकासासाठी हक्काची गरज आहे, तसंच ब्रिटिशांनी जे अधिकार त्यांना दिलेले आहेत, त्यांना मिळालेले आहेत किंवा ते स्वतः उपभोगत आहेत, तेच अधिकार त्यांनी भारतीयांना सुद्धा दिले गेले पाहिजेत. आणि तिसरा मुद्दा स्वातंत्र्यविषयक संकल्पनेची प्रस्तावना करताना आपल्याला सांगावं लागेल, राजाराम मोहन राय यांनी नागरी स्वातंत्र्याची मागणी केलेली होती.
आता नागरी स्वातंत्र्य म्हणजे काय, तर समाजाचा घटक म्हणून व्यक्तीला जे अधिकार दिले पाहिजेत ते अधिकार म्हणजे नागरी स्वातंत्र्य. मग त्याच्यामध्ये सगळ्या स्वातंत्र्याची संकल्पना आपल्याला मांडावी लागते. मग सामाजिक असेल, राजकीय असेल, मानसिक असेल, धार्मिक असेल, पिळवणुकीविरुद्धचं असेल, सगळे अधिकार म्हणजे समाजाचा घटक म्हणून जे काही समाजाच्या गरजा पूर्ण करताना, समाजामध्ये जीवन जगत असताना त्याला त्याचा विकास करून घेण्यासाठी जे जे अधिकार त्याला दिले पाहिजेत ते सगळे अधिकार नागरी स्वातंत्र्यामध्ये राजा राम मोहन राय म्हणतात. ते म्हणतात की कोणत्याही प्रकारची बंधनं ही व्यक्तीवर नसावीत. आणि म्हणून स्वातंत्र्यविषयक संकल्पनेमध्ये आपल्याला प्रस्तावनेमध्ये त्यांनी सांगितलंय की व्यक्ती विकासासाठी हक्कांची गरज असते. ब्रिटिशांना असणारे सगळे अधिकार त्यांनी भारतीयांना दिले पाहिजेत आणि नागरी स्वातंत्र्य हे अधिकाधिक प्रमाणामध्ये लोकांना दिलं गेलं पाहिजे. मित्रांनो, राजा राम मोहन राय यांचे स्वातंत्र्याचे विषयक विचार पाहताना त्यांचे दोन प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत. एक पहिला प्रकार आहे तो म्हणजे मुद्रण स्वातंत्र्य आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य. आपण इथून पुढच्या सगळ्या संकल्पनेमध्ये या दोन स्वातंत्र्याच्या बद्दल बोलणार आहोत. आता मुद्रण स्वातंत्र्य म्हणजे काय, तर याला प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य असंही आपण म्हणू शकतो. याला जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे त्याचंही स्वातंत्र्य म्हणू शकतो. आणि धार्मिक स्वातंत्र्य म्हणजे धार्मिक बाबतीत समाज म्हणून, नागरिक म्हणून त्याला, त्या व्यक्तीला दिले जाणारं स्वातंत्र्य. आता या दोन्ही स्वातंत्र्याची गरज का आहे, याची नेमकी आवश्यकता काय आहे किंवा हे कशासाठी दिलं गेलं पाहिजे याबद्दलची सविस्तर भूमिका राजा राम मोहन राय यांनी स्पष्ट केलेली आहे. ते म्हणतात लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर मुद्रण स्वातंत्र्य गरजेचं आहे आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार छोट्याफार प्रमाणामध्ये एक असेना किंवा कमी प्रमाणामध्ये असेना, धार्मिक स्वातंत्र्याच्या माध्यमातून आपल्याला त्याला शिस्तबद्धरित्या ठेवण्यासाठी देणं गरजेचं आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याचे दोन प्रकार त्यांनी सांगितले, ते लक्षात ठेवा. एक मुद्रण स्वातंत्र्य आणि दुसरं धार्मिक स्वातंत्र्य. आता दोन स्वातंत्र्याच्या प्रकारापैकी एक स्वातंत्र्य आपण या ठिकाणी पाहूया. ते म्हणतात मुद्रण स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये मुद्रण स्वातंत्र्याचे राजा राम मोहन राय हे कट्टर पुरस्कर्ते होते. म्हणजे सातत्यानं त्यांनी जे लिखाण केलंय त्या लिखाणाच्या माध्यमातून असू द्या किंवा जी काही मांडणी त्यांनी केलेली आहे, जे काही धार्मिक स्वातंत्र्याच्या संदर्भातली मांडणी असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, महिलांच्या बद्दलची असेल, ह्या सगळ्या स्वातंत्र्याची संकल्पना मांडताना रॉय हे कट्टर पुरस्कर्ते होते असं आपल्याला सुरुवातीला सांगावं लागतं. दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगावा लागेल, पत्रकारिता हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पैलू होता.
लिखाण करणं आणि लेखनशैली. आपल्याला माहिती, व्यक्तीच्या अंगी विविध प्रकारचे पैलू असतात. कुणाला बोलता येतं म्हणजे वक्तृत्व कला अवगत असते, कुणाला लिहिता येतं, कुणाला गाता येतं, कुणाला नाचता येतं, कुणाला वाद्य वाजवता येतात, कुणाला व्यक्त होता येतं, कुणाला अभिव्यक्त होता येतं. प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाचे पैलू असतात. राजा राम मोहन राय यांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा पैलू होता, तो म्हणजे पत्रकारिता. आणि मग त्याच पत्रकारितेवर आधारलेली मुद्रण स्वातंत्र्याची संकल्पना त्यांनी प्रामुख्यानं मांडलेली होती. ते म्हणतात, मुद्रण स्वातंत्र्य का गरजेचं आहे, तर समाजामध्ये आणि देशामध्ये सर्व प्रकारच्या सुधारणा घडवून आणायच्या असतील तर पत्रकारिता म्हणजेच मुद्रण स्वातंत्र्य असणं गरजेचं आहे. आता ही संकल्पना थोडीशी आपल्याला जाणून घ्यावी लागेल. म्हणजे सर्व प्रकारच्या सुधारणा घडवण्यासाठी पत्रकारिता उपयुक्त कशी, तर या पत्रकारितेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न समाजातले असतील, व्यक्तीचे असतील, घटकांचे असतील, दबाव गटाचे असतील, आणखीन व्यावसायिक गटांचे असतील, सगळ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका ही आपण पत्रकारितेच्या माध्यमातून घेऊ शकतो. म्हणजे पत्रकारिता किंवा मुद्रण स्वातंत्र्य हे एक प्रकारचं व्यासपीठ त्या ठिकाणी असतं आणि मग त्या समस्या सोडवण्यासाठी शासन आणि राज्यकर्ते यांनी प्रयत्न करावेत. आणि म्हणून पत्रकारिता हे सर्व प्रकारच्या सुधारणेसाठी, सर्व प्रकारची समाजातली व्यंग कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त माध्यम आहे. म्हणून राजा राम मोहन राय म्हणतात की पत्रकारिता अतिशय उपयुक्त आहे. याच्यासाठी त्यांनी दोन वर्तमानपत्र आपल्याला माहिती आहेत राजा राम मोहन राय यांनी सुरू केलेली, एक संवाद कौमुदी आणि मिरत उल अखबार, म्हणजे उर्दू भाषेमध्ये एक त्यांनी काढलं आणि त्याच माध्यमातून दुसरं संवाद कौमुदीच्या माध्यमातून त्यांनी आपली भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे एकंदरीत लेखन आणि मुद्रण स्वातंत्र्याचे ते पुरस्कर्ते होतेच होते, पण पत्रकारिता हा व्यक्तिमत्वाचा पैलू जाणून घेताना समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक प्रगती घडवून आणण्यासाठी पत्रकारिता हे उत्तम माध्यम आहे असं राजा राम मोहन राय प्रामुख्यानं म्हणतात आणि ती भूमिका त्यांनी सातत्यानं स्पष्ट केलेली आहे. आपल्याला मुद्रण स्वातंत्र्य जाणून घेताना एक सांगावं लागेल की 1822 साली तत्कालिक गव्हर्नर जनरल जॉन ॲडम्स यांनी वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये एक वटहुकूम काढला होता आणि सर्व प्रकारच्या संपादकांना आणि मालकांना त्यांनी त्या वटहुकुमामध्ये लिहिलं होतं की इथून पुढच्या काळामध्ये स्थानिक कोणत्याही वर्तमानपत्राला सरकारच्या मालकीशिवाय कोणतीही बातमी लिहिता येणार नाही किंवा त्या पद्धतीची मांडणी करता येणार नाही. म्हणजे एक प्रकारे वृत्तपत्र स्वातंत्र्याची गळचेपी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलेली होती. हा सरकारचा वटहुकूम अन्याय करणाराच होता, पण राजा राम मोहन राय यांनी हे निर्बंध रद्द करण्याविषयी त्याच्याबरोबरीनं द्वारकानाथ टागोर, हरिश्चंद्र घोष, गौरीचरण बॅनर्जी, प्रसन्नकुमार टागोर, देवेंद्रनाथ ठाकूर, चंद्रकुमार टागोर यांच्या सहकार्यातून या वृत्तपत्र स्वातंत्र्यावर घातलेल्या बंधनाच्या बाबतीमध्ये त्यांनी आवाज उठवला आणि इंग्लंडला त्यांनी एक पत्र पाठवून याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली होती. राजा राम मोहन राय म्हणतात की मुद्रण स्वातंत्र्य का गरजेचं आहे याच्याबद्दलची भूमिका त्यांनी अतिशय सविस्तररित्या मांडलेली आहे, ती आपण या ठिकाणी पाहूयात. मुद्रण स्वातंत्र्यानं काय होतं याच्याबाबतची भूमिका मांडताना राजाराम मोहन राय म्हणतात की मुद्रण स्वातंत्र्य असेल तर राज्यक्रांती होत नाही. म्हणजेच वृत्तपत्रावर बंधनं घातल्यामुळं जगभरामध्ये अनेक ठिकाणी क्रांत्या झालेल्या आहेत किंवा घडून आलेल्या आहेत. जर आपल्याला ह्या क्रांत्या टाळायच्या असतील तर मुद्रण स्वातंत्र्य किंवा प्रसार माध्यमांना जास्तीचं स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे, ही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेली होती. दुसरा मुद्दा ते म्हणतात की मुद्रण स्वातंत्र्यामुळे लोकांना आपल्या समस्या आणि आपल्या अडचणी मांडता येतात आणि त्याच्यासाठी प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य गरजेचं असतं. विविध प्रकारच्या वर्तमानपत्रातून, विविध प्रकारच्या चॅनलच्या माध्यमातून, वाहिन्यांच्या माध्यमातून विविध प्रकारे लोकांचे, समाजाचे प्रश्न मांडले जातात आणि ते मांडण्याचं व्यासपीठ हे मुद्रण स्वातंत्र्य म्हणजेच प्रसार माध्यमाच्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून स्पष्ट करावं लागतं. दुसरा मुद्दा ते सांगतात की शासनाला लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होऊ शकते. म्हणजे सर्व ठिकाणी शासन पोहोचू शकत नाही किंवा यंत्रणा पोहोचू शकत नाही, तर वर्तमानपत्र किंवा प्रसार माध्यमं हे मांडलेल्या भूमिका त्या शासनाला समजतात आणि काही प्रमाणात त्या समस्या सोडवण्यासाठी शासनाला त्याची अतिशय गरज होते, मदत होते. पुढचा मुद्दा ते सांगतात की शासन आणि जनता यांच्यामध्ये एक परस्पर संबंध निर्माण होतात, एक संवाद तयार होतो, एक सेतू तयार होतो. लोकांच्या समस्या समजतात, शासन त्या सोडवण्याचा प्रयत्न करते. शासनाची धोरणं लोकांना कळतात आणि लोक ती जाणून घेण्याचा प्रयत्न करतात किंवा त्याचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न करतात. यातूनच लोकांचं राजकीय शिक्षण पण होतं आणि शासकीय योजनांची पण माहिती लोकांना त्या ठिकाणी मिळत जाते. म्हणजे एकंदरीत मुद्रण स्वातंत्र्य हे केवळ राज्यक्रांतीचा धोका टाळण्यासाठी नाही, तर लोकांच्या समस्या मांडण्याबरोबरच जनता आणि शासन यांच्याचे परस्पर संबंध निर्माण व्हावेत आणि जनतेचं राजकीय शिक्षण व्हावं. आता राजकीय शिक्षणामध्ये काय येतं, तर राजकीय शिक्षणामध्ये लोकांना आपले अधिकार कोणते, आपली कर्तव्य कोणती याची प्रामुख्यानं जाणीव होते आणि ही जाणीव प्रगल्भ लोकशाहीसाठी अतिशय गरजेची असते. त्यामुळं मुद्रण स्वातंत्र्याचा शेवटचा मुद्दा राजाराम मोहन राय सांगताना सांगतात की मुद्रण स्वातंत्र्य किंवा प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य हे प्रातिनिधिक लोकशाही यशस्वी होण्यासाठी अतिशय उपयुक्त असतं.
लोकशाही प्रधान राष्ट्रामध्ये अधिकाधिक स्वातंत्र्य प्रसारमाध्यमांना दिलं जातं. हुकुमशाहीमध्ये किंवा राजेशाहीमध्ये किंवा साम्यवादी व्यवस्थेमध्ये प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य हे दडपशाहीच्या माध्यमातून दडपून टाकण्याचा प्रयत्न होतो आणि म्हणून राज्यक्रांतीचा धोका तिथं जास्त असतो. उलट लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यमं त्यांची भूमिका मांडत असतात, लोकांच्या अडचणी मांडत असतात, शासन त्या अडचणीची दखल घेत असते आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करीत असतात. म्हणजे लोकांच्या विचारातून, लोकांच्या टीकेतून, लोकांच्या टिप्पणीतून, लोकांच्या मतप्रवाहातून ही लोकशाही अधिकाधिक प्रगल्भ होत जाते. म्हणून मुद्रण स्वातंत्र्य हे नितांत गरजेचं आहे असं आपल्याला या ठिकाणी राजा राम मोहन रॉय सांगतात. राजा राम मोहन राय यांचा दुसरा स्वातंत्र्याचा विचार आपल्याला या ठिकाणी सांगावा लागतो, तो म्हणजे धार्मिक स्वातंत्र्यविषयक त्यांचे विचार. धार्मिक स्वातंत्र्याची संकल्पना जाणून घेताना काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहेत. राजा राम मोहन राय हे धार्मिक सहिष्णुतेचे पुरस्कर्ते होते. आता धार्मिक सहिष्णुता म्हणजे काय? तर धार्मिक सहिष्णुता म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाच्या धर्माचा आदर करणं, कुणीही कुणाच्या धर्मामध्ये हस्तक्षेप न करता प्रत्येकाच्या धर्माची भूमिका त्या ठिकाणी मान्य करणं, म्हणजे सर्वधर्म समभावाची भूमिका आपल्याला या ठिकाणी राजा राम मोहन राय सांगण्याचा प्रयत्न करतायत. या देशामध्ये असणारे विविध प्रकारचे धर्म आणि त्या धर्मामध्ये प्रत्येकाच्या असणारी आचारविचाराची भूमिका हे प्रत्येकाला जोपासता आली पाहिजे, म्हणून त्यांनी धार्मिक सहिष्णुतेचा पुरस्कार केलेला होता. सहिष्णुता म्हणजे समन्वयाचा विचार. मला जसा माझ्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार असेल, तसंच दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा त्याच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार असणं यालाच सहिष्णुता म्हटलं गेलेलं आहे आणि त्याचा पुरस्कार त्यांनी केलेला होता. दुसरा मुद्दा राजा राम मोहन राय यांच्या धार्मिक विचारामध्ये, स्वातंत्र्यविषयक विचारामध्ये आपल्याला सांगावा लागतो, तो म्हणजे राजा राम मोहन राय म्हणतात की धार्मिक संकल्पनेमध्ये राज्यसंस्थेनं हस्तक्षेप करू नये, राज्याचा असा कोणताही धर्म नसावा आणि राजकीय संस्थेनं म्हणजे राज्य सरकार असू द्या, त्या राज्य सरकारने किंवा कोणत्याही शासन व्यवस्थेनं हा हस्तक्षेप टाळला पाहिजे. याचं कारण असं की मग राज्यसंस्थेचा एक धर्म तयार होतो आणि मग राज्यसंस्थेचा धर्म तयार झाला तर त्या राज्यामध्ये असणाऱ्या इतर धर्मीयांना कुठंतरी सापतपणाची वागणूक, कुठंतरी वेगळ्या प्रकारची वागणूक मिळायला सुरुवात होते. त्यामुळं राजा राम मोहन राय म्हणतात की राज्यसंस्थेनं धार्मिक संकल्पनेमध्ये बिलकुल हस्तक्षेप करू नये आणि ती भूमिका त्यांनी मांडलेली होती. तिसरा मुद्दा ते धार्मिक स्वातंत्र्याच्या बद्दल मांडताना सांगतात की धर्मांतराला सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध केला पाहिजे.
आदिवासी असतील, जनजाती असतील, जनसमूह असतील, काही त्या काळचे असणारा असा वर्ग होता ज्या वर्गाचे प्रश्न अतिशय गहन होते आणि मग त्यातूनच अनेक प्रकारचे धर्मांतर या भारतामध्ये तात्कालिक परिस्थिती होत होती. राजा राम मोहन राय म्हणतात की सर्व धर्मांना अधिकार दिल्यानंतर असं वेगळ्या प्रकारची भूमिका काही विशिष्ट धर्मीयांनी आणि त्यातल्या त्यात ख्रिश्चन मिशनऱ्यांनी घेऊ नये असा स्पष्ट आरोप त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता. ते म्हणतात ख्रिश्चन समाजानं या देशातलं धर्मांतर टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि धर्मांतर घडवून आणू नयेत. हिंदू धर्मावर असणारी एकांकिक स्वरूपाची टीकाही त्यांनी प्रामुख्यानं करू नये हा सुद्धा मुद्दा त्यांनी स्पष्ट केलेला होता. चौथा मुद्दा आपल्याला या ठिकाणी सांगावा लागतो की राजा राम मोहन रायना धार्मिक भेदाभेद अमान्य होता. ते सर्वधर्म समभावाची भूमिका मांडत होते आणि सगळ्या धर्मांना समान स्वातंत्र्य देण्याची भूमिका त्यांनी मान्य केलेली होती. पाचवा मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा होता, तो आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करावा लागेल. तो म्हणजे राजा राम मोहन राय यांच्या धार्मिक स्वातंत्र्यविषयक विचारामध्ये त्यांनी मूर्तीपूजेला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध केलेला होता. राजा राम मोहन राय हे विश्वधर्माचे उपासक होते. धार्मिक सहिष्णुतेचा पुरस्कार केलेला असल्यामुळं हिंदू धर्मामध्ये असलेली जी मूर्तीपूजा होती ही मूर्तीपूजा हिंदूंना ही बौद्धिकदृष्ट्या गुलाम बनवत आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून त्यांनी मूर्तीपूजेला मोठ्या प्रमाणात विरोध केला होता. राजा राम मोहन राय म्हणतात की मूर्तीपूजेमुळं खऱ्याखुरा ईश्वराचा असणारा लोकांना विसर पडतो आणि लोक मग त्या मूर्तीच्या संकल्पनेमध्ये जास्त गुरफटले जातात. मग ते मंदिरात असतील आणि मूर्तीच्या संकल्पनेमध्ये असेल. आणि म्हणून त्यांनी कृत्रिम किंवा नैसर्गिक पदार्थांची पूजा करण्यापेक्षा करत असताना काही या ठिकाणी आपण संकल्पना जाणून घेऊया. ते म्हणतात की एखादी कृत्रिम किंवा नैसर्गिक वस्तू पदार्थाची पूजा करणं, मूर्तीमध्ये चैतन्य मानणं म्हणजे अस्तित्व मान्य करणं म्हणजे ईश्वराला मान्य करणं, ह्या सगळ्या वेडगळ आणि अर्थहीन संकल्पना आहेत. मूर्तीपूजेच्या नावाखाली आपण कुठंतरी एक व्यावसायिक आणि व्यापार कृती करत राहतो, त्यामुळे ईश्वरपूजेचा हा मूर्तीपूजा हा अयोग्य मार्ग आहे. याच्यावर त्यांनी विरोध करत असताना कर्मकांड आणि अंधश्रद्धांनाही मोठ्या प्रमाणात विरोध केला. ते म्हणतात की मूर्तीपूजेला विरोध करत असताना प्रेम, सेवा या संकल्पना आपल्याला त्या ठिकाणी जाणून घ्याव्या लागतील आणि त्या माध्यमातून परमेश्वराला वंदन करण्याची खरी पद्धत आहे ती म्हणजे इतरांना जाणून घेणं, हे खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करावं लागेल. आणि म्हणून रॉय यांच्या धार्मिक संकल्पनेमध्ये आपल्याला सुरुवातीला सांगावं लागतं की रॉय यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मूर्तीपूजा, कर्मकांड आणि अंधश्रद्धेला विरोध केलेला होता.
रॉय यांच्या धार्मिक संकल्पनेमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे धार्मिक स्वातंत्र्याच्या संकल्पनेतला ब्राह्मो समाज. 20 ऑगस्ट 1828 साली त्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. आचार्य जावडेकर यांनी आधुनिक भारत या ग्रंथात ब्राह्मो समाजाच्या निर्मितीचा उद्देश स्पष्ट केलेला आहे. राजाराम मोहन राय यांनी का हा ब्राह्मो समाज स्थापन केला त्याच्याबद्दल सांगताना ते म्हणतात की हिंदू धर्मामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणं गरजेचं होतं, एकेश्वरी धर्मतत्वज्ञानाचा प्रचार करणं गरजेचं होतं आणि सगळ्या धर्माचे अंतरंग एकच आहेत हे दाखवून देऊन जगातल्या धर्मभेदाचा अंधार नष्ट करण्यासाठी त्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली होती. 20 ऑगस्ट 1828 रोजी ताराचंद चक्रवर्ती आणि चंद्रशेखर देव यांच्या सहकार्याने ही स्थापना केली. त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश आपण सांगितले की हिंदू समाजात सुधारणा व्हाव्यात आणि विश्वधर्माचा प्रचार व्हावा. आता ब्राह्म समाजाची काही तत्व या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केली आहेत. राजाराम मोहन राय म्हणतात की तत्व सांगताना की ईश्वर हा एकच आहे, तो निर्गुण, निराकार, अनादी, अनंत असा आहे. सर्वांनी त्या निर्विकार ईश्वराची उपासना केली पाहिजे. दुसरा मुद्दा ते सांगतात, ईश्वर हा निर्माता असून तो सर्वशक्तिमान आहे, तो सगळ्या गोष्टीची निर्मिती करतो आणि तो सर्वशक्तिमान आहे. तिसरा मुद्दा ब्राह्मो समाजाच्या तत्वज्ञानामध्ये राजाराम मोहन रायांनी सांगितला तो म्हणजे विश्वातील सर्व धर्म एकच आहेत, सर्व धर्माचा आदर ठेवला पाहिजे आणि एकेश्वरी धर्म तत्वज्ञानाचा पुरस्कार करून सर्व धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य आपण सगळ्यांना दिले पाहिजे. चौथा मुद्दा त्यांनी सांगितला आहे तो म्हणजे परस्पर बंधुत्वाचा, ज्याला विश्वातील सर्व जी विश्वाची माझे घरं किंवा विश्व कुटुंबाची संकल्पना जी मांडली गेली ती संकल्पना राजाराम मोहन राय मांडतात की आपण सर्व जण परस्पर बंधू आहोत आणि त्यामुळे एकमेकांच्या धर्माचे आपण पालन करणं गरजेचं आहे. ईश्वर हा सर्व लोकांचा पिता असून हे सर्व जीव परस्पराचे बंधू आहेत, अशी त्यांची भूमिका होती. पाचवा मुद्दा त्यांनी सांगितला तो म्हणजे ब्राह्मो समाजाला मूर्तीपूजा मान्य नाही, कर्मकांड समाजातल्या अनिष्ट प्रथा अमान्य आहेत, रूढी परंपरा ज्या घातक होत्या त्याही त्यांनी अमान्य केल्या होत्या आणि त्यातूनच ईश्वर मूर्तीत नाही तर तो सर्वव्यापी आहे हे मांडण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. पुढचा मुद्दा ते सांगतात की ईश्वराची अंतःकरणपूर्वक सेवा आपण केली पाहिजे, की जेणेकरून सामुदायिक ध्यानधारणेच्याद्वारे ईश्वराची प्रार्थना करावी, त्याच्याद्वारे ईश्वर प्राप्ती करण्याचा प्रयत्न करावा. आणि शेवटचा मुद्दा राजाराम मोहन राय स्वातंत्र्याच्या संकल्पनेमध्ये मांडतात की प्रत्येक व्यक्तीला प्रपंचासाठी प्रपंचाच परमार्थ समजलं पाहिजे.
प्रत्येकानं धर्म, जाती, वंश, देश, भाषा, संस्कृती यांना महत्त्व न देता परस्पराशी बंधुभावानं वागलं पाहिजे. प्रेम, सेवा, परोपकार, सहिष्णुता या संकल्पनेचा आपल्या जीवनामध्ये जास्तीत जास्त वापर करून आपण जगलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडली. एकंदरीत आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल की ब्राह्मो समाजाचं तत्त्वज्ञान हे ईश्वर एकच आहे. परस्परांच्या बंधुत्वाच्या भावनेनं आपण सगळ्यांनी राहायला पाहिजे. समाजातल्या कर्मकांडावर अनिष्ट गोष्टींना आपण आळा घालून अंतःकरणपूर्वक एकाच ईश्वराची सेवा करत प्रपंचाला परमार्थ मानून काम करावं किंवा त्या पद्धतीचं जीवन जगावं, अशी भूमिका राजा राम मोहन राय यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. एकंदरीत भारताच्या सामाजिक सुधारणामध्ये ब्राह्मो समाजाच्या या निर्मितीला आणि त्याच्या चळवळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, अत्यंत महत्त्व आहे, हेच आपल्याला त्या ठिकाणी सांगावं लागेल. यातूनच राजाराम मोहन राय यांनी प्रथा परंपरा पद्धती नष्ट करण्यासाठी, बहुपत्नीत्वाच्या पद्धतीला विरोध करण्यासाठी, स्त्री शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी, बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी, विधवांच्या पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी, आंतरजाती विवाहाला चालना देण्यासाठी, स्त्रियांमधील पडदा पद्धती रद्द करण्यासाठी या ब्राह्मो समाजाच्या माध्यमातून महत्त्वाचं काम केलं असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. मित्रांनो, राजाराम मोहन रायांच्या स्वातंत्र्यविषयक विचारांची संकल्पना आपण मुद्रण स्वातंत्र्य, मुद्रण स्वातंत्र्याच्या काही महत्त्वाची तत्त्व, धार्मिक स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्याची काही महत्त्वाची तत्त्व, ब्राह्मो समाज आणि ब्राह्मो समाजाची महत्त्वाची तत्त्व या आधारे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या व्याख्यान सिरीजमध्ये या ठिकाणीच थांबूया. पुनश्च एकदा सर्वांचं राज्यशास्त्र विभागात मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. जय हिंद.